नंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे. Dada Bhuseंची मंगळवारची दिल्लीवारी ही चार चांगली चर्चेत आलेली आहे. Anilkumar Pawar यांच्यावरील कारवाई दरम्यान भुसेंची दिल्लीवारी झाली आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. दिल्लीत कुणाची भेट घेतली हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. अनिलकुमार पवार हे Dada Bhuseंचे भाचे जावई आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, अनिल पवार हे माझे नातेवाईक आहेत असं Dada Bhuse यांनी म्हटलं होतं, पण त्यांच्या शिफारशीवर त्यांनी उत्तर देणं टाळलं होतं आणि आता ही दिल्लीवारी, काय नेमकं घडतंय?
बिलकुल नेमकं तिकडे अनिल पवार यांच्यावर कारवाई झाली ईडीची आणि त्यानंतरच Dada Bhuse यांनी दिल्लीवारी केली. इथे एक कॉन्फरन्स होती, त्या कॉन्फरन्सला उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, त्यामुळे कॉन्फरन्स हे निमित्त होतं. मात्र Dada Bhuse शिक्षण मंत्री हे संपूर्ण दिवसभर दिल्लीमध्येच होते. दिल्लीमध्ये काही गुप्त गाठीभेटी झाल्याची असल्याची सुद्धा माहिती मिळते, परंतु ह्या गाठीभेटी कोणत्या नेत्यासोबत झाल्यात हे अद्याप त्याचा उलगडा झालेला नाही. परंतु एकीकडे त्यांचेच नातेवाईक अनिल पवार यांच्यावर ओढवलेलं संकट आणि त्यानंतर त्यांची दिल्लीवारी, त्यामुळे दिल्लीवारीमध्ये काही मोठ्या नेत्यांशी गाठीभेटी झालेल्या आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर उदय सामंत पण होते, परंतु जो पूर्ण दिवस काल त्यांनी दिल्लीमध्ये काढलेला आहे आणि त्यानंतर मग रात्री उशिरा ते मुंबईसाठी रवाना झाले होते. या संपूर्ण दौऱ्यामध्ये आणखीन काही महत्त्वाच्या गाठीभेटी झाल्या का त्या पाहाव्या लागणार आहेत, कारण अनिल पवार यांच्यावरचं जे आलेलं संकट आहे ते राज्यापेक्षा केंद्रातले काही नेते सोडवू शकतात का असा त्यांचा कयास असावा आणि त्यासाठीच ही दिल्लीवारी होती का असे सुद्धा आता सवाल उपस्थित होत आहेत.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.